प्रेमात माणूस सर्व काही विसरतो. प्रेमापुढे योग्य अयोग्य यातला फरकही कळणं बंद होतं. एखादी व्यक्ती सगळं आपल्या मनाप्रमाणे करू लागते. प्रेम कधी आणि कसं होईल काही सांगता येत नाही. झाशीतील एका तरुणानेही या प्रेमामुळेच आपला जीव गमावला आहे. या तरुणाचा जिच्यासोबत साखरपुडा झाला होता तिच्याच धाकट्या बहिणीच्या तो प्रेमात पडला. यानंतर समोर आली ती थरारक कहाणी. प्रकरण झाशीच्या गुसररायचं आहे. इथं जवळच्याच गावात अजय नावाच्या तरुणाचा साखरपुडा निश्चित झाला होता. दोघांची एंगेजमेंट पण झाली. पण त्याच दरम्यान अजय त्याच्या मेहुणीच्या प्रेमात पडला आणि त्याने निशाशी लग्न केलं. निशाचे कुटुंबीय या लग्नावर खुश नव्हते. त्यांनी आपली मुलगी आणि जावयाशी सर्व संबंध तोडले होते. मात्र मे महिन्यात अजयच्या सासरच्यांनी त्यांचं हे लग्न मान्य केलं. पण खरं तर हा त्यांच्या सुनियोजित कटाचा एक भाग होता.